Hi Hello नमस्कार, Puja's lifestyle चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी किचन ट्रॉली क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळची कामं मी लवकर आवरून घेतली आहे. असा आजचा माझा मेनू होता. या आहे माझ्या किचन ट्रॉलीज. क्लिनिंगला मी आता सुरुवात करणार आहे. इथे मी ट्रॉलीतलं सगळं सामान काढून घेणार आहे. साफ करायला जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ काढण्यासाठी पण लागतो. बघू शकता कचरा झालेला आहे. एक एक कप्प्यातलं सामान मी काढून घेणार आहे. कचरा झाडूच्या मदतीने मी झाडून घेणार आहे. ट्रॉलीच्या खालचं मी कपड्याच्या साहाय्याने पुसून घेणार आहे. कपडा मी ओला केलेला आहे. यानंतर एक एक ट्रॉली मी कोलींच्या साहाय्याने पुसून घेणार आहे. आतले जे चॅनल्स असतात अशा पद्धतीने मी ते पुसणार आहे. ट्रॉलीची साफसफाई करताना जे आतले जे चॅनल्स असतात त्याचा पत्रा बऱ्याच वेळा हाताला लागतो, त्यामुळे काळजीपूर्वक ही साफसफाई करायची असते. दर वेळेला मी हे चॅनल्स काढून घेत नाही, ट्रॉली काढून घेत नाही बाहेर, कारण त्यामुळे आतले चॅनल खराब होतात. यानंतर आतल्या ज्या स्टीलच्या रॅक आहेत त्यासुद्धा मी कपड्याच्या साहाय्याने पुसून घेणार आहे. अधूनमधून मी साफसफाई करत असते, त्यामुळे जास्त काही खराब नाहीत.
या पद्धतीने रॅक पुसून झाल्या की त्या आपण ट्रॉलीत सेट करणार आहोत. ग्रे कलरची इथं माझ्याकडे मॅट आहे. या स्टीलच्या रॅकमध्ये मी ती टाकून घेणार आहे. त्या मापाची फाडून त्यात मी टाकणार आहे. ज्या ट्रॉलीत जास्त कचरा होतो त्या ट्रॉलीतच मी मॅट टाकते. अशा पद्धतीने मॅट सेट करायची आणि आपण ट्रॉली लावून घेणार आहोत. यानंतर जी चमच्यांची ट्रॉली आहे ती क्लीन करणार आहोत. चमचे ज्या ट्रॉलीत ठेवतो ती ट्रॉली जास्त खराब होते, त्यामुळे मी असे 3 मॅट त्याच्यात आधीच टाकून ठेवलेले होते, ते खराब झाले आहेत. ते असे थोडे घसणी मारून धुवून घेणार आहे. असे मॅट टाकलेले असले की ट्रॉली इझिली साफ करता येते, आपण ते वरच्यावर करू शकतो. यानंतर कोलींच्या साहाय्याने ट्रॉली आपण पुसून घेणार आहोत.
दरवेळेला पाण्याने धुण्यापेक्षा असं कोलींनी पुसून घेतलेलं कधीही चांगलं, कारण पाण्यात स्टीलचं पाण्यात आपण धुतलं की त्याला गंज येण्याचं प्रमाण वाढतं, त्यामुळे आपल्या ट्रॉल्या मेंटेन राहत नाहीत. यानंतर बाकी ट्रॉलीतलं सामान मी काढून घेणार आहे. कचरा झाडूच्या मदतीने काढून घेणार आहे. ट्रॉलीत साफ करायला घेतल्या की अख्खा दिवस आपला त्यात निघून जातो. पसाराच पसारा सगळीकडे असतो. किचन ट्रॉलीचा एक फायदा आपल्याला होतो, जो काही पसारा आहे तो ट्रॉलीमध्ये झाकला जातो, पण साफसफाई करायला तेवढ्याच त्या अवघड आहेत. अशा पद्धतीने ट्रॉल्या साफ केल्या तर लवकर खराब होत नाहीत. यानंतर छोट्या डिश, बशी, वाट्या, कप या ट्रॉलीत मी ठेवते, ती मी क्लीन करून घेणार आहे. मोठे ताटं सगळे काढून घेणार आहे.
यानंतर दोन्ही ट्रॉल्या मी पुसून घेणार आहे. इथे राजस्वी प्लास्टिकचे जे डब्बे आहे ते रॅकमध्ये ठेवत आहे. असं काही काम काढलं की मुलांचीही थोडीफार मदत होते. बाकी ट्रॉल्यांमधल्या रॅक आपण आता ठेवून घेणार आहोत. वरच्या ट्रॉलीत मी तेल, पोळपाट लाटणं हे ठेवत असते, त्यामुळे ती जास्त तेलकट होते. त्यात मी मॅट टाकली आहे. यानंतर चहा साखरेचे डब्बे, मिठाची बरणी, ग्लास, कप ही त्या छोट्या ट्रॉलीत मी ठेवते. चमच्यांच्या ट्रॉलीतलं सामानही आपण ठेवून घेणार आहोत. यानंतर सिंकच्या खालचा जो कप्पा आहे त्यात माझा पिठाचा डब्बा असतो, गॅसची टाकी असते, माठ, फिल्टर अशा ज्या गोष्टी आहेत त्या मी इथं ठेवते. तेलाचा मोठा डब्बाही तिथं बसतो. उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे मी हा माठ आता बाहेर काढणार आहे.
पिठाच्या डब्याची ट्रॉलीत वरती मी किरकोळ जे किराण्याचं सामान असतं आपलं, वरच्यावर आपल्याला साबण, कोलगेट ह्या वस्तू लागतात त्या मी तिथं ठेवते. हे माझं केकचं सामान आहे. केक बनवण्यासाठी जे टीन लागतात ते सगळे एक ठिकाणी ठेवते. ओल्या कचऱ्यासाठी छोट्या कॅरीबॅग लागतात त्या मी इथं साचून ठेवते. यानंतर सगळं सामान आपण व्यवस्थित लावून घेणार आहोत. अधूनमधून राजस्वी मला मदत करते. या पद्धतीने सगळं सामान मी ठेवून घेतलेलं आहे. ट्रॉल्यांचं आतलं क्लिनिंग झालं की बाहेरचं आपण क्लीन करून घेणार आहोत. माझ्या ट्रॉल्या ॲक्रॅलिक मटेरियलमध्ये आहेत, त्यामुळे कोलीनच्या साहाय्याने कपड्याने व्यवस्थित त्या निघतात. काही ठिकाणी चिकट डाग असतात, ते कपड्यांच्या मदतीने निघत नाहीत, म्हणून मी थोडी सॉफ्ट घासणीचा वापर तिथं करते. या पद्धतीने मी सगळ्या ट्रॉल्या पुसून घेणार आहे. 15 ते 20 मिनिटाचा व्हिडिओ असला तरी मला पूर्ण 3 ते 4 तास या ट्रॉली क्लिनिंगसाठी लागलेले आहे. अशा आपल्या ट्रॉल्या आता क्लीन झालेल्या आहे. इकडच्या ट्रॉल्याही मी सेम पद्धतीने क्लीन करून घेतल्या होत्या. या पद्धतीने मी ट्रॉलीत सामान ठेवते.
प्लास्टिकच्या डब्यांसाठीच दोन ट्रॉल्या माझ्या अडकल्या आहेत, वरच्यावर ते लागत असतात. इथे माझी किराणा भरण्यासाठी जाळी मी इथं ठेवते. यानंतर आपण माठ धुवून घेणार आहोत. मागील वर्षीच मी हा माठ नवीन घेतला होता आणि तो खूप चांगलाही निघाला. पाणी खूप थंड होते यात. व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.